पण आपल्याला जे पाहिजे नव्हती गवळाऊ, ते गवळाऊ नाही झाली.
हां. मग याच्यात कोणाची चुकी आहे?
आता याच्यात आपली तर चुकी आहेच नाही.
हां.
आपण गवळाऊ इंजेक्शन सिमेन्स लावलं समजा, पण आता हे असं झालं, आता ते सिमेन्सवाल्याची गलती किंवा डॉक्टरची गलती, त्यांना दुसरं लावू शकते.
हां. हां. पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
दिलीप जंगलूजी कोरडे.
हां. आणि तुमचं नाव सांगा.
महेंद्र दिलीप कोरडे.
आणि तुम्ही?
प्रवीण दिलीपराव कोरडे.
म्हणजे तुम्ही सर्व परिवार मिळून ह्या गवळाऊ म्हशी आणि गायींचं संगोपन करता.
हो.
तर ही जी आपण आता गाय बघत आहोत, हिच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हो.
त्या माझा तिसरा नंबर आता आला होता गवळाऊ गाईमध्ये.
म्हणजे जे 2025मध्ये जे 2024मध्ये जे खरांगणाला प्रदर्शनी झाली होती त्याची.
ते 24मध्ये. हां हां, त्याच्यात ना वर्धेला बी झाली होती 2024मध्ये,
खरं वर्धा.
हां.
तिचा ते तिसरा नंबर आला होता.
जे वर्ध्याला स्वावलंबी मैदानमध्ये झाले होते.
हा हो हो हो, तिथे तिसरा नंबर आला होता ह्या गाईचा.
तर
आणि इथं खरांगणामध्ये बी आला.
किती वेत झाले या गाईचे?
हे दुसऱ्यानं, आता तिसऱ्यानं आहे समजा.
हां.
तिसऱ्यानं गाभण राहील नाही, दुसऱ्यानं जनली समजा.
हां. तर किती दूध करते हे?
हे आता समजून घ्या तरी 5-6 लिटर एका टायमाला.
5-6 लिटर दूध करते एका टाइमला.
हां हां.
आणि हे जे आता वासरू बघत आहे आपण, हे याच गाईचं आहे.
हो.
आणि याचा वडील पण आपल्याकडे आहे का?
हो.
किती दिवसाचा आहे जवळपास हे वासरू?
हे मला वाटतं 1.5-2 महिन्याचं.
1.5-2 महिन्याचा.
जानेवारीमध्ये जन्म आहे याचावाला.
हां हां.
काही बी करते मारू.
तर हा जा आपण आता वळू बघत आहे, हा आपण घरीच तयार केलेला आहे का?
हो, घरीच तयार केला इंजेक्शनचा, म्हणजे सिमेंटचा.
इंजेक्शन सिमेंटचा. तर किती वर्षाचा आहे हा?
4, 4.5.
हा हो, 4.5 वर्षाचा.
4.5 वर्ष. किती दात झालेला आहे?
पाहिलं नाही तरी 6 दात असेल ना.
नाही, 4 आहे, 4.
4 4 नाही, 6 झाला. नाही, 2 4, हो 6 झाला.
6 दात झालेला आहे. तर आता या जे खरांगणा गाव आहे, सध्या एक वर्षापासून याचेच जवळपास वासरं या गावामध्ये येत आहे.
हो हो हो, जवळपास ह्या गावामध्ये, हेटी गावामध्ये याचेच आहे समजा.
तर हां हां. तर आता याच्यानंतर हा आपल्या उपयोगाचा, म्हणजे याचे वासरं गावामध्ये येऊन जाईन, तर आपल्या ह्या समजा कुठे दुसरे इकडे पाठवण्याची इच्छा आहे का?
हो, दुसऱ्या इकडं पाठवून देऊन, नाही तर मग कैची लावून आपल्या कामाले वावरामध्ये,
पाठवून देऊ.
हां हां.
नाही तर खपला तर विकून टाकू.
हां हां. तर आता जवळपास किती वासरं आले याचे?
याचे माझ्यापाशी एक आहे न दोन समजा गाभण आहे ना गावामध्ये आहे.
हां. हां हां.
तर आता आमदा होईन त्याची खूप, जे काही होईन ते.
हां.
याच्या पहिलं होती, पण आता ते काय कोणी आलं आता लक्षात नाही तेवढं का का बा हिच्याच पाशी आहे बा म्हणून असं नेमकं.
हां. हां हां हां. आणि हा म्हणजे सगळे कामं करतो, शेतीचेही कामं करतो.
हो हो हो, सगळंच काम करते.
म्हणजे आता
याला आम्ही म्हणजे रिकामा ठेवला नाही का बा सांड म्हणून, या शेतीचे म्हणजे वावरातले काम करते, सगळंच काम करते.
हां.
हा आता गोरा बघत आहे आपण, हा त्या वळूचा भाऊ आहे, म्हणजे यांची आई एक आहे.
भाऊ आहे. एक आहे.
आणि हा म्हणजे इंजेक्शनचा नाही आहे, हां गोऱ्याचा आहे.
नाही नाही, हा गोऱ्याचा आहे.
किती वयाचा आहे हा जवळपास?
हा असं
दोन दात काढलं यंदा तरी 2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा, जो 2-2.5 वर्षाचा.
2.5 वर्षाचा. तर आता ही जे आपण कारवड बघत आहे किती वर्षाची आहे?
हे 3 वर्षाची समजा.
3 वर्षाची झालेली आहे. आणि हे इंजेक्शनची म्हणजे सिमेंटची केलेली आहे.
इंजेक्शन सिमेंटची.
आता फडलेली आहे का ही?
नाही, फडाची आहे.
तर कोण्या गोऱ्यांना आपण फळवणार आहे आता सध्या?
आता त्याच गोऱ्यानं फळवा लागेल.
जो आपल्याकडे गोळा आहे, तर याच्या जे या गोऱ्याचा आणि ह्या कारवडीचं म्हणजे नातं नाही आहे,
हा गोरा आहे तर.
नाही नाही
नाही नाही, लावू शकतो.
त्याच्यामुळं आपण याला फळवू शकतो.
हो.
इकडे का तिथं ही आता याच्या आधी आपण जे गोरा बघितला नाही, कारवड बघितली,
हा तिची आई आहे.
म्हणजे हे जे आता
नाही, ते तिकडं आहे
नाही नाही हो समोर
हां, तर त्या गायची ही आई आहे.
आई.
आता सध्या हिच्या खाली काय गोरा आहे, हा AI मधून झालेला आहे का?
गोरा आहे. हो हो.
तर तुम्ही
हा झंटकचा आहे हा गडू.
झॅन्थसचा आलेला आहे, तर तुम्ही
झंटचा सिमेंट लावलाय.
कसा वाटला, म्हणजे तुम्ही याच्यापासून तुमच्या मनाजोगता आलेला आहे का वासरू की नाही?
हे तर आलं पण ते नाही आलं.
एक हे आलं, दुसऱ्या गाईला लावलं ते नाही आलं, पण हे काही ना काही बरं आहे नाहीपेक्षा.
नाहीपेक्षा बरं आहे, पण आपण याला पुढं ब्रिडिंगच्या याच्यात नाही घेऊ शकत समजा.
नाही
तर तुम्ही आता एवढ्या वर्षापासून पशुपालन करता, तर तुम्हाला कृत्रिम रेतन हे महत्त्वाचं वाटते की नैसर्गिक?
नाही,
नाही, नैसर्गिक.
नैसर्गिक रेतन म्हणजे काय त्याच्यात फायदा काय आहे शेतकऱ्याचा?
शेतकऱ्याचा फायदा म्हणजे हा
पैसा वेस्ट आहे.
हां, म्हणजे AI करून गाई थांबत नाही आणि
हा. न आता समजा मी ना ह्या गाईले हे लावले आहे, 5 डाव इंजेक्शन लावले समजा, तरी अजून एकही डाव ते ठहरली नाही.
हां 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 हां
आता मग थेच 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 काम डबल थोडी करणार आहे. मग माणूस का करण, जो गोरा आहे त्या गोऱ्यावर वळूवर घेऊन जाईल आणि लावण.
हां हां
तर आता ते तिचे 5 डाव झालं. आता आपले सपकाळ नाही का त्याच्या गोऱ्यावर नेली होती,
हां
ते नुकसान.
पण पण
हां
तर लागली नाही.
ते बी आता ठहरते नाही ठहरत लागलं गोरं, पण ठहरते नाही ठहरत याची गॅरंटी नाही.
हां. म्हणजे जे ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारच्या गवळाऊ किंवा गावरानी गाई आहेत त्यांना वळू ठेवल्याशिवाय पर्याय नाही आहे.
त्या वळू पर्याय नाही.
नाहीतर मग ते ज्याचे पैसे जे आहे ते वेस्टेज जातात आणि रिझल्टही मनाजोगे येत नाही.
वाय वेस्ट वाय येत नाही. आता समजा ह्या थोय थोय झेंगटाचा असं आहे समजा वडू हे गोरं पण
हां, हा जो ह्या ज्या आपल्या म्हातारे गाईवर आहे हा
हां, ते ह्या इंजेक्शनचा असो आहे.
झांतस.
हां, झंटास पण ह्या मनालायक आला नाही.
हां,
पण हिचे वासरं पाहन तर ह्या वडू बी तिचाच होय.
हे जे म्हातारी गाय आहे हिचा हा वळू पण ह्या गाईचाच आहे.
हां, गाईचा आहे तो. तो गोरा बी पहिला पहिले पाहिला आपण, दोन दात आहे म्हणून.
हां, म्हणजे सिमेंट्सनं काही रिझल्ट चांगले येतात.
तो बी इथं सिमेंट काही चांगले नाही आहेत.
हां, ह्या म्हशी आहेत, ह्या किती म्हशी आहे आपल्याकडे?
आता माझ्याकडे 9 म्हशी आहे.
9 म्हशी.
मोठ्या म्हशी 9 आहे.
9. कोणत्या जातीच्या म्हशी आहेत?
हा गावरानीच असं. हो गावरानी.
म्हणजे गावरानी गवळाऊ म्हशी म्हणू शकतो आपण.
हो गवळाऊ म्हशी.
किती लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता आहे जवळपास?
जवळपास तरी बी 7 लिटरपर्यंत एका टायमाचं.
पहिल्या वेताची म्हैस किती वेत जाते जवळपास, किती दूध?
जवळपास 3-4 पर्यंत पहिल्या याच्यामध्ये.
दोन्ही टाईम मिळून 3
हो म्हणजे दोन्ही टाईम म्हणून 7-8 लिटरपर्यंत जाते पहिल्या वेताला.
पहिल्या वेताला. मग जशी जशी वेत वाढत जाते तर मग सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस किती बघितली आतापर्यंत आपण?
तसं तसं वाढत जाते दूध. 7 लिटरपर्यंत.
7 लिटरपर्यंत.
7.5 लिटर. हो, 7 लिटर 7.5
7.5 लिटर दूध म्हैस दूध देते
म्हणजे आपल्याकडे सध्या
आहे अवेलेबल.
आहे अवेलेबल.
ही सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस आहे आपल्याकडे.
हा आता समजून घ्या तरी 4-5 4 महिन्याची गाभण आहे तर 4-5 लिटर दूध देऊन राहिले, 4
हां
हा पावडा.
लिटरचं.
हां हां. तर आता मुर्रा म्हशी सध्या म्हणजे जास्त प्रचलित झाल्या, फेमस म्हणू शकतो.
हो.
तर मग बरेचशा गवळाऊ म्हशीच्या कळप आहे किंवा गवळाऊची गाई आहे. गवळाऊच्या गाईमध्ये गिरचा वळू ठेवतात ते, गवळाऊ म्हशीमध्ये मुर्राचा हेला ठेवतात.
हा हा
तर काय हे चुकीचं आहे की बरोबर आहे?
नाही, चुकीचं आहे.
चुकीचं आहे, पण आता पण काही उपाय नाही राहत ना त्याच्यानं. मग आता कसं कोणापाशी कोणाच्या माणसापाशी हल्या राहत नाही, दुसऱ्यापासून आणल्या जाते.
हां हां
मग तो त्रास देते.
तर कोणी मग तो मग कसं आहे राव, आपला आला का फैक झाला का विषय खतम म्हणते, तो कसं आहे राव कसं आहे हो म्हणते.
हां हां. मग प्रत्येकानं जर असा विचार केला तर मग ह्या म्हशी एक दिवस तर म्हणजे प्युअर म्हशी राहणार नाही आपल्याकडे.
आता नाही नाही ना क्रॉसिंग.
क्रॉस होईल.
हां, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी म्हणजे गवळाऊ म्हशीवर गवळाऊच जो.
हा हो हल्या लावा.
हां, या गाईबद्दल तुम्ही काहीतरी सांगणार होते तर.
हा तर हे गाय ब्लिडिंगचीच आहे, म्हणजे मी सिमेंटचीच आहे.
हां,
आम्ही गवळाऊ म्हणून लावली होती, पण हे गवळाऊ नाही झाली, हे असं झालं क्रॉसिंग सिमेंटनं.
तर
फार फार वाटते.
ही थारपारकरमध्ये वाटते ही गाय तुम्हाला?
हा हा पण दुधाले बरी आहे.
दुधाला चांगली आहे पण गवळाऊ गाईवर.
म्हणजे गवळाऊ गाईवरच लावलं सिमेंट.
हां हां
हिची माय विकली आता, तर त्याच्यानं हिची माय दाखवू नाही शकत.
हां
पण हे आता समजून घ्या दुधाला चांगली निघाली, पण आपल्याला जे पाहिजे नव्हती गवळाऊ, ते गवळाऊ नाही झाली.
हां हां. मग याच्यात कोणाची चुकी आहे?
आता याच्यात आपली तर चुकी आहेच नाही.
हां
आपण गवळाऊ इंजेक्शन सिमेंट्स लावलं समजा, पण आता हे असं झालं, आता ते सिमेंट्सवाल्याची गलती किंवा डॉक्टरची गलती, त्यांना दुसरं लावू शकते, आपण गवळाऊ सांगून.
हां हां. म्हणजे आपण गवळाऊ सांगितलं त्यांना तरीसुद्धा त्यांनी हे अशा प्रकारचं सिमेंट लावलं.
हा सिमेंट्स लावल्या गेलं.
हां, ठीक आहे.
लंगडा सोडून दे म्हणजे. याची याची वासरू वासरू. या.
आता मस्त दिसते.
हो.